ऑफिसमधून बाहेर पडल्यावर एकच बडबड चालू होती महिला वर्गाची. त्यात सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी राहायला म्हटल्यावर घरी जातानाही त्यांची न संपणारी ती बातचीत. पण आज विषय जरा वेगळा होता. बोलण्याचं कारण होतं उद्याची असणारी वटपौर्णिमा. निशा एक मिडल क्लास घरातील. ती दादरच्या एका मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणारी. घरच्यांच्या सहमतीने केलेला विवाह. कामाच्या ठिकाणी तिच्या खूप मैत्रिणी होत्या. पण घरी मात्र एकटी. कामावरून घरी निघाल्या. साडेसहाची ट्रेन होती. पण आज त्यांनी ठरवलं होतं खरेदी दादरच्या लोकल मार्केटला करूनच जायचं. उद्यासाठी पूजेला लागणारं साहित्य घेताना त्यांची चाललेली ही किमतीवरून घासाघीस एन्जॉय करत होत्या. महिलांचा वीक पॉईंट असलेला गजरा मात्र घ्यायला विसरल्या नाही. त्यात मात्र तो घासाघीस हे अजीब असतं महिलांचं. निशा निशानेही तिची खरेदी केली. उद्या कोणती साडी घालायची, कोणते कानातले, कोणती लिपस्टिक एवढं त्यांचं बोलणं चालू होतं. तिची ही पहिली वटपौर्णिमा होती असं नाही. अशा बऱ्याच पौर्णिमा तिने साजऱ्या केल्या होत्या आणि आता तिला सवय झाली होती. सगळ्यांना बाय करत प्रत्येकीने आपापली ट्रेन पकडली. घरी आल्यावर नवरा मात्र तिची वाट पाहत होता. कधी येईल आणि जेवायला भेटेल याची. ती मात्र दमून भागून येऊन सगळं करत होती. पण शेवटी त्याने विचारलंच, एवढी उशिरा यायला कुठे गेली होतीस? नक्की कामावर जाते ना? तिला खरंच आता सवय झाली होती. तिच्या उत्तराची वाट पाहण्याआधीच त्याने तिला मारायला सुरुवात केली. ती विरोध करूनही तो मारत होता. कारण तिला खरंच आता सवय झाली होती. त्याला उत्तर देऊनही काहीच फरक पडत नव्हता. आता तिला सवय झाली होती. तिने सगळं सहन केलं आणि झोपून गेली तशीच उपाशी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली. गरमागरम पुरणपोळीचा स्वयंपाक केला. नवीन साडी घातली. आणलेला गजरा केसात माळला. मॅचिंग असं कानातलं घातलं. तिचं आवरून झाल्यावर ऑफिसला जाता जाता वडाची पूजा केली. सगळं सहन करून ती आज वडाकडे तिच्या सत्यवानासाठी दीर्घ आयुष्य मागत होती. रात्री तिला झालेला त्रास विसरून अगदी हसून ती वडाला फेऱ्या मारत होती. मनात कितीही त्याबद्दल राग असला तरीही आज ती वडाला त्याच्यासाठी पूजत होती. अशी सावित्री आपल्या अवतीभोवती नक्की असेल. अशा सावित्रीला खरंच काय गरज आहे का वड पूजायची? पण नाही. तिला आजही संस्कृतीचा मान ठेवायला आवडतो.